तुम्हाला ते भूत दिसलं, मला तो देवच दिसला. म्हणजे भूतात सुद्धा त्यांना काय दिसलं? अहो काय एवढंच नाही, अग्नी आग लागली घराला तर सगळे आग आग म्हणून पळत होते. नामदेवराय त्या आगीत ज्या आपलं सामान टाकत होते आणि जग म्हणत होतं आग आहे, आणि नामदेवराय म्हणत होते तो देव आहे. लक्षात ठेवा, ज्याला त्या कायेनं वाचनं आणि मनानं जो म्हणतो ना मी भगवंता तुझा दास आहे, तो दास अथवा तो भक्त त्या देवाला सगळ्याच स्वरूपात पाहतो. म्हणजे कुत्र्याच्या स्वरूपात दिसला, गाढवाच्या स्वरूपात दिसला, हा सगळ्याला ज्या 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 दृष्टीनं ज्या ज्या ज्याच्याकडं पाहिलं त्या त्या दृष्टीनं तो तो त्याला त्यांना दिसलाय महाराज. म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवलं आणि दुसरं ध्यान मात्र करायचं नाही. आम्हाला एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम अनेकाचे अनेकाचे किंवा अनेकाचे दोन्ही चालेल. आम्हाला काही फक्त पाठभेद आपल्याकडून जास्त व्हायला लागला आजकाल, लक्षात ठेवा. बरेच ठिकाणी आता पूर्वीच्या काळी शुद्धता होती महाराज. अभंगातला एखादा वेलांटी अथवा उकार जरी चुकला तरी सुद्धा संपूर्ण अभंगाची संगती चुकते महाराज. हा लक्षात ठेवा, काय द्यावे त्यासे त्यासी का त्यासे, आपल्या पाठात जे आहे तेच आपण म्हणायचं, कारण पुढं परत सगळी संगती चुकते. लक्षात ठेवा. काय सांगू मी या संतांचे उपकार, सुंदर ते ध्यान, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना जिथल्या तिथं झाल्या तरच त्या अभंगाला किंमत राहते महाराज. आज मुळात आम्ही ह्याच्यावर गोष्टीवर कोण चर्चाच करत नाही. आमच्याकडं आमच्या फडावरती ह्या संदर्भानं महाराज जेव्हा चार चोपदार, चार शेलेकरी, चार टाळकरी, चार कीर्तनकार जेवायला बसले तरी फडावर पूर्वीच्या काळी हीच चर्चा होत होती. आणि आता काय चर्चा होते? तुला तारखा कुठल्या आहेत आणि मला तारखा कुठल्या आहेत, मी दशमीला जाणार का एकादशीला जाणार, हा तू इकडं जाणार का तू तिकडं जाणार. अरे कधीतरी ह्या गोष्टी सगळ्या सोडून तुम्ही वाढता कशासाठी आलाय? भजन करायसाठी आलाय ना, तर मग फक्त भजनाच्याच गोष्टी करा ना, भजनावरच चर्चा करा ना. पूर्वीच्या काळी कशा पद्धतीनं परमार्थाच्या गोष्टी केल्या जात होत्या, पूर्वीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं कीर्तनाची परंपरा होत होती, पूर्वीच्या काळामध्ये किती वेळ कीर्तन होत होतं, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा टाळकरी लात मार नको, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा टाळकरी असायचे ते काय सगळे विद्वानच होते का? पण ते विद्वान झाले, लक्षात ठेवा, केवळ कीर्तनाच्या मिशे, केवळ कीर्तनाच्या मुळे. आपल्याला ह्या कीर्तनाचं महत्त्वच अजून लक्षात येईना. म्हणून ह्या कीर्तनाच्या माध्यमातून आज उद्या आज आपली परिस्थिती अजून चांगली आहे महाराज, आज आपली परिस्थिती अजून चांगली आहे, पण पुढचा वाईट काळ खाली बस, पुढचा वाईट काळ एवढा वाईट आहे की कीर्तनात आणि नर्तनात फरकच का राहणार, लक्षात ठेवा, फरकच राहणार नाही. का तर तेवढंच कमी व्हायचं राहिलंय फक्त. त्या बोलू का थोडंसं, रागाला जाऊ नका, त्या कीर्तनात तुंतून यायचं फक्त राहिलंय, बाकी सगळं आलंय. पेटी आली आहे, धागा दबला सगळे सगळे लावून या काय काय मला अभंग पाठ नाही, काय आहे हा मृदंग हा शब्द आहे.
मृदंग. श्रुती टाळ मृदंग.
पकवाजा व्यतिरिक्त कुठलंही विण्या व्यतिरिक्त आणि टाळा व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट कीर्तनात नसता कामा नये, असता कामा नये, लक्षात ठेवा. ह्या तिन्हीच्या व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट कीर्तनात एखाद्या गावात सांगितलं नाही, अरे पेटी कस काय त्या कीर्तनकाराला लागते, म्हणजे नक्की बारीतला कीर्तनकार आहे. काय करणार महाराज तुम्ही त्याला काय बोलायचं, काय कशाला स्वर लाग, अहो स्वराला विनासारखा जगातला स्वर देणारा दुसरा वाद्यच नाही. एकदा तुम्ही त्याला झणकार दिला की विषय संपला, स्वर तुमचा लागला तर लागला. कानभर तुम्हाला कशाला पाहिजे स्वराचं ज्ञान? हा उग आता महाराज पकवाजवाला वेगळा स्वर मागतो, विनावाला वेगळा मागतो, आणि कमीला भरती म्हणून कीर्तनकार सारखा म्हणत असतो बास वाजव ट्रबल वाजव. अरे काय तमाशा लावलाय काय? हा बेस सोड बेस सोड कीर्तनात कुठलं काढलंय हे? कशाला कुठल्या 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 कीर्तनात मोडते तुमची परंपरा ही? हा आणि बोलायला लागल्या तर ला, रा, नाका शेंड्याला राग येतो महाराज. का तर एवढ्यासाठी फड परंपरा वाईट आहे, एवढ्यासाठीच फड परंपरा चांगली आहे, लक्षात ठेवा. दुसरे कुठं तुम्हाला.